काकू, अ काकू, मंजुळा काकू. बापा, काकाजी ना तर म्हटलं की आतमध्येच आहेत काकू म्हणून. बापा काकू, का करत होत्या तर आवाज देत आहो किती वेळचे मी काकू काकू म्हणून. मा, मी अय म्हटली तरी आवाज नाही आला का? नाही ना, आवाज तर नाही आला. काही नाही, स्वयंपाक करत होती. बापा काकू, तुम्ही स्वयंपाक करत आहात ना, लक्ष्मी कुठे गेली? तब्येत वगैरे बरी नाही आहे का लक्ष्मीची? नाही नाही, तब्येत वगैरे ठीक आहे लक्ष्मीची, ते घरी नाही आहे. काल माझ्या माहेरी गेली. नारायणही गेला ना लक्ष्मी गेली, दोघेही जण. श्राद्ध होता की नाही कालच्या? असं असं, हो, आता पितृपक्ष सुरू आहे तर जिकडे तिकडे श्राद्ध श्राद्ध. हो, भाऊ म्हणे मला ये म्हणून, तर मी म्हटलं माझ्या काही जमत नाही, मी पाठवते म्हटले लक्ष्मीला ना नारायणला. बाया गेली आहे, वावरामध्ये जातो, मग माझ्या कुठं जमते. आता पाय ना कुंता, काल सायंकाळीच म्हणलं लवकर जेवणा खावणं होतील तर येऊन जाल म्हटली, तर नाही आले आणि आता याचेच आहेत. का काकू, आता पहिला पहिला वेळ असेल ना गेल्या तर मामा सासऱ्याच्या घरी? हो हो, पहिल्यांदाच गेली म्हणा. हा, तर मग मग का कालच पाठवून दिला असता का? आता साडी बिडी देतात का का तर? का माहीत बापा, आता माझी भावज देते का नाही साडी तर. कधी कधी ना तिच्या डोकाही नाही चालत, थोड्या थोड्या गोष्टी सांगाव्या लागतात. मी म्हटली मी सांगतच नाही यावेळेस, फक्त ना मेकअप करायला पाहिजे, शान चौकींची खूप आहे, दुसऱ्या गोष्ट काही समजत नाही. कुंता, कुठं चालली? नवीन नवीन साडी घातली ना, मस्त साडी दिसून राहिली, हिरवी कंच. अहो काकू, ही साडी ना खूप आधीची आहे बापा. मी दुकानामध्ये गेली होती तर खूपच आवडली होती मला, हिरवी हिरवी दिसत होती. तर मग कोणी कोणी हसले घालत होती तर मी, सातव्या महिन्याच्या कार्यक्रमाची साडी आहे का, सातव्या महिन्याच्या कार्यक्रमाची साडी आहे का, तर तेव्हापासून ना घातलीच नाही. नाही हो, छान दिसते, किती मस्त दिसत आहे कलर तुझ्या अंगावर. तसा तर तुझ्या अंगावर सगळेच कलर छान दिसतात म्हणा, गोरी गोरी आहेस तर. का काकू, तुम्ही का काळ्या आहात का? तुम्ही तर गोऱ्याच आहात ना, तुम्हालाही कोणत्याही साड्या छान दिसतात. मी कुठे जात गीत नाही, आज ना आमच्या इथं श्राद्ध आहे तर बोलवायसाठी चालली, स्वयंपाक करायला याल काकू, पोळ्या बनवायसाठी? अहो बापा, माझ्या नाही जमणार ना कुंता. बाया केली आहो मी, तुरी निंदत आहो, असं तुरीमध्ये गवत झाला आहे, काही सांगू नको. असं का, बाया केल्या का काकू? तर ठीक आहे, मग जेवण करायला याल. हो, येईन ना जेवण करायला. आणि हे लक्ष्मी जर येईल लवकर तर सांगून देईन तिला, जाशीन म्हणून तुमच्या इथं. हो काकू, तसं कराल, लक्ष्मीला पाठवाल. ह्या सूर्यकांता ताई पण नाही आहेत घरी. हो, ते जातो म्हणे ना, नंदेच्या इथं श्राद्ध आहे म्हणे तर. हो, कालच गेले आहेत, येईन तर म्हणत होते बाबा, आता किती वाजेपर्यंत येतात तर का माहीत. चला ठीक आहे काकू, मग पाठवा लक्ष्मीला, आली तर लवकर. हो हो हो, पाठवतो ना.
मम्मी, मम्मी, मी येईन ना, मी येईन ना मम्मी, गुड्डी ताईच्या इथं मी येईन ना.
कशाला येशील त्यांच्या इथं? हा, कशाला येशील?
काकू बोलवायला आल्या होत्या ना तुला, स्वयंपाक करायला याल म्हणून.
हो, तर मला बोलवायला आल्या होत्या ना स्वयंपाक करायसाठी याल म्हणून. मी जाऊन तिथं स्वयंपाक करू लागेन, पोळ्या बनवू लागेन, भाजीच्या कापू लागेन. तू का करशील तिथं?
मी पण पोळ्या बनवू लागेन ना मम्मी.
आणि शाळेत शाळेत कोण जाईल? हं? शाळेत जायचं नाही आहे का? चुपचाप शाळेमध्ये जा, मग शाळेतून आल्यावर जेवण करायला जाऊन.
हट मम्मी, आज नाही जात ना मी शाळेत, मी स्वयंपाक करायला येते तुझ्यासोबत.
काऊन सिटी वानवून राहिली का तू? हं? वानवून राहिली का? सांगू का तुझ्या पप्पाजी जवळ नाव? आजकाल खूपच मुज्जर झाली, ऐकतच नाही बाबा कशी तर.
ए रजनी, काय झालं? कशाला मुलीला रागवते?
हो, बघा ना सिटीला, हं? नुसते मुज्जर होत चालले ते. आता म्हणते आज शाळेत नाही जात म्हणते.
काऊन बाई सिटी, शाळेत काऊन नाही जात, हं?
ये ये, मम्मीला उल्लू बनवली. ये ये, मम्मीला उल्लू बनवली.
ए नालायकीन, देऊ का आता तुझ्यावर? हा हा, सांगू का कसा उल्लू बनवणार राहते तर? का हसून राहिला तुम्ही? हा, किती मुज्जर झाली आहे सिटी.
अरे रजनी, लहान आहे ना पोरगी.
जास्त तुम्ही ना चढवल्या तिला, लाडात चढवल्या जास्त.
अरे रजनी, कुंता वहिनी आल्या होत्या का घरी? जाताना दिसल्या ना?
हो हो, आपल्याच इथं आल्या होत्या.
कशासाठी?
हो, त्यांच्या इथं आज श्राद्ध आहे का नाही, तर बोलवायला आल्या होत्या स्वयंपाकासाठी.
तू तर शांता वहिनीच्या इथं जाते ना वावरामध्ये निंदा काढायला?
झाला ना, कालच झाला.
असं का?
हो, आता आज घरीच होती. आता कुंताताई बोलवायला आल्या तर जाईन थोड्या वेळ स्वयंपाकासाठी. त्या कुंताताई आल्या बोलवायला तर हे सिटी म्हणते मी येईन मम्मी म्हणते स्वयंपाक करायसाठी म्हणते. हां, मी शाळेत नाही जात म्हणते.
अरे ते मजाक करते ना, तुला चिडवते. तू चिडते ना म्हणून ते अजून चिडवते तुला.
तिच्या एवढीच आहे का मला चिडवते तर?
आता घरी कोण आहे, कोणाला चिडवेल सांगा.
तुम्ही चालले का आज कामावरती की घरीच?
नाही नाही, जातो ना, आज जातो, कामावरती जातो. माझा डब्बा वगैरे बनव.
हो, बनवते ना. बाई सिटी, ये ना, आंघोळ कर ना, मग उशीर होईल तुला शाळेत जायसाठी. कुठं गेली बापा हे पोरगी? हां, धावत धावत गेली. जा बरं, आणा तिला, आंघोळ कर म्हणा.
हो हो, बोलवतो मी. तू टिफिन वगैरे बनव आणि ताटही बनव.
हो, बनवते. हो आता बाई, आता बाई, कुठे चालला?
काहून हो कावेरी? मी कुंताच्या इथं जात होती. कुंता आली होती ना मग आज सकाळी बोलवायला.
नाही, माझ्या सासूला ना मोठी जायची घाई, तर आता एवढ्या लवकर चालला का आता?
आता जेवण खान झाला, जातो म्हणत होती.
आता मी वणीवर जात आहे, माझी वणीची वेळ झाली. ते भांडे ना गिंडे आहेत तसेच पडले जेवणाचे. आता ते भांडे घासू का वणीवर जाऊ मी?
तू जाना तर वणीवर जाना तर.
हो ना, ते भांडे ठेवू तसेच. अर्धा तासाच्या नंतर जाल तर नाही चालेल का? आतापासून तिथं जाऊन का करता? आता कोणी बायाही नाही आल्या असतील. घरी काम आहेत ते नाही दिसत, चालल्या.
हां, जा जा, तुला उशीर होत आहे ना वणीवर जायसाठी. जा जा, तू जा. मी घासतो भांडी, मग जातो मग वाटल्यास कुंताच्या इथं. लवकर येशील मावशी म्हणलं म्हणून जात होती.
कोण नाही म्हणणे तर लवकर येशील म्हणून. आपल्या घरचे कामं तसेच टाकून जावायचं का? बहाणे पाहिजेत माझ्या सासूला कामं नाही करायचे. घरचे कामं करायला जीवावर येते ना.
आपण मार लवकर लवकर कामं नाही करत, काही नाही करत. उठते तर इकडे तिकडे अलम टलम करते. हां, आहे ना सासू भांडे घासून देते, झाडझूड करून देते. सासूच्या कौतिक पाहते. मग झगडायला एक नंबर. आता म्हणलो असतो नाही घासत जातो म्हणलो असतो तर अजून झगडायला बसली असती. जाऊ दे, हिच्याबरोबर कोण होते फालतू. 4 टन भांडे तर असतील, घासून टाकीन असं नाही. ठेका आहे ना सासूच्या, भांडे घासले पाहिजे सासूनं म्हणून.
बापा शांता, जायचीच आहे तू?
हो हो, जायचीच आहे. आतापर्यंत कामं कामं कामच झाले. आता जातच होती तर तुम्ही आला. आता ताट बनवून देते ना तुमच्या, जेवण करून घ्या, मग जाते मी.
तुझ्या तुझ्या मी घेऊन घेईन जेवण.
आता घरीच आहे तर बनवून देते ना, मग जाते मी. या, हातपाय धुवून या तुम्ही, मी बनवते ताट.
ठीक आहे बापा, बनव.
शांताराम, शांताराम, कोण आवाज देत आहे बापा? अरे, कोण आवाज देत आहे?
हो, तुम्ही ओळखलं नाही का? हं, सरपंच भाऊचा आवाज आहे ना.
अरे, आहे का रे शांताराम घरी? हो हो भाऊ, आलो आलो.
हो हो, इकडे या ना मग जा.
भाऊ बसाजी, येतो. सांग पटकन, का म्हणते शांता? ते सरपंच भाऊ आवाज देत आहेत ना.
अहो, कशाला आले तर?
आता मला का माहित, आता जाईन तेव्हा माहित का कशाला आले म्हणून. तू तर अशी विचारून राहिली का मला माहित आहे.
हा, तेच जाऊ द्या. मी का म्हणते, कशी करू मी, जाऊ का?
शांता, आता पहिले दोन कप चाय बनव, मग जा वाटल्यास.
हो, आता ते जेवण करून आले असतील ना, चहा पितील का विचारा आधी. तुम्हाला तर जेव्हा तेव्हा चहाच समजते. तुम्ही तर मनातल्या मनात म्हणत असणार की कोणीतरी येऊत आमच्या घरी, कोणीतरी येऊत आमच्या घरी, जेणेकरून मला चहा प्यायला मिळेल.
का शांता, कशा गोष्ट करते तू? आणि मी सरपंच भाऊला विचारू का चहा प्याल का भाऊ म्हणून? बनव ना हं? विचारला तर असा वाटते की यांच्या मनामध्ये नाही आहे चहा बनवणार म्हणून विचारतात. आणि आपल्याला चहा पाजायचा आहे तर पटकन बनवून टाकायचा चहा आणि घेऊन जायचा. पेतातच मग चहा आला की कोण नाही म्हणते.
हो हो, बनवते बापा, बनवते, जास्त भाषण नको द्या.
अरे, का करून राहिला? वेळ आहे का तुला? आलो आलो भाऊ, आलो आलो.
मोठी बाई, कोणीच नाही आले आहेत ना आतापर्यंत तर? आता घरचेच कामं व्हायचे असतील, येतील. आता तुझी सून होती तरी तर तू लवकर नाही आली. का सांगू मोठी बाई, यायला निघाली तर ते कावेरी तिकडून बोंबलते. कशासाठी बा? जाऊ नको म्हणे का का तुला? नाही नाही, जाऊ की नको नाही म्हणलं. म्हणते भांडे कुंडे तसेच आहेत म्हणते, घरी घासावचे म्हणते. मी घरी का बसली राहतो का म्हणते, मला वेळ नाही होत आहे का म्हणते, वणीवर जायचं आहे तर समजत नाही का म्हणते. अशी तशी बडबड करायला बसली. बापा, सासू आहे तर चांगलं आहे म्हणा. हो, नुसती टाइमपास करते अशी. अजून सकाळचे भांडे मीच घासून देतो, म्हणजे भांडे ते अजिबात घासतच नाही. घरी राहील ना तर भांडे नाही घासत, हात नाही लावत भांडे घासायसाठी. असं भांडे घासीच करून टाकलं नाही तुला चांगली. एखाद वेळ सांग महेश जवळ नाव तिच्या. किती बोलते माझ्या पोरगाई, तर का सांगू बाबा, ते काही सुधरत नाही, तोच परेशान होते. म्हणून ना त्याच्याजवळ काही सांगूच नाही वाटत.
गंगू मावशी, बघितलं का खिरेचे तांदूळ मांडले होते तिथं हा चुलीवरती?
हो हो, घातली ना, घातली, दोन वेळा घातली. हा कोवडाही झाला कापून. कोणता हा आला लसणही झाला ना छिलून. मिक्सरमध्ये लावून टाक मग, लाईट गीट जाईल तर उपा देईल.
हो आई, हो, लावते ना.
कोणता कोणीच नाही आल्या ना? किती वाजे येतील स्वयंपाक करायला? तुझी बहीणही नाही आली बापा शांता.
हो, ताईनं तर लवकर येईन म्हटलं होतं ना. याचीच आहे बाबा, माहित नाही काहून तर.
झाला का मोंटूचा, झाला जेवण?
जेवत आहे ना मोंटू, जेवत आहे.
विचारली का मोंटूला किती वाजेपर्यंत येऊन राहिली तर सूर्यकांता?
हो, लावला होता ना, आताच मोंटूनं फोन लावला होता, तर अर्धा तासामध्ये पोहोचतो म्हणत होत्या. मग मी पण बोलली, म्हटलं इकडेच याल, घरी नको जाल म्हटले, तर हो म्हणाल्या.
कुठं गेली आहे तर ही सूर्यकांता? सूर्यकांता ना श्राद्ध होता तिच्या नंदेच्या घरी, तर गेली होती काल. हो का, म्हणूनच आता मी आली तर कोणीच नाही दिसले. मला वाटलं गेली असेल बापा, म्हणलं तुमच्या घरी स्वयंपाक करायसाठी आली असेल म्हणली लवकर. नाही नाही, ते कालच गेली ना गावी. असं ना, हा मोंटू तुमच्या घरी आहे नाही? हो, आई म्हटलं इकडेच, मग रात्री झोपला इकडेच, नको जाऊ म्हणलं घरी. जेवण गिवण केलं ना, आता सकाळी गेला होता.
अंग पाय धुतला नसेल, आता जेवण करायसाठी आला.
आई, तुम्ही पण जेवण करून टाकले असते सोबतच.
भूकही नाही आहे, राहू दे.
बापा, तिघी जणी एका सोबतच आल्या, एकमेकीला बोलवायला गेल्या होत्या का काय? नाही नाही कुंता, मी तर एकटीच आली बापा. माझ्या घर कोणत्या बाजूला आहे, मी कशाला जाईन तिकडे बोलवायला? ह्या दोघी जणी इकडून आल्या ना मी आपल्या घराकडून आली, सोबतच पोहोचलो आम्ही. हो, आम्हाला तर वाटलं बापा शांताताई तर आधीच गेल्या असतील म्हणून. हो बापा, ललिता का करते, येणार होती, आधीच येणार होती, अर्धा तासाच्या आधीच आली असती मी. पण ते सरपंच भाऊ आले आमच्या घरी, मग चहा वगैरे बनवली तर उशीर झाला, नाही तर निघालीच होती मी. हो, वेळेवर कोणी येऊन जातात, बरोबर आहे. मी तर जाईन म्हटली सरपंच ताईच्या इथं माधुरीची मुलाखत करायला, तर गेलीच नाही. आता आज स्वयंपाक पाणी झाल्यावर मग जाईन थोडा वेळ. हो, चालली जाशील. कोणता इथं का शिजत आहे? ते खीराचे तांदूळ आहेत ताई. मी म्हटलं तोपर्यंत खीराचे तांदूळ शिजवून टाकते, कोणी जेवायचे आहेत तर. आता हे गंगू मावशी आले तर गंगू मावशी ना आणि आईनं हे लसण अद्रक छिल्ल्यानं कोहळा कापला.
हो, झाला कोवडा कापून, बनवा कोवड्याची भाजी.
कोवड्याचीच भाजी आहे का हं? कोणता बनवायची? बरं, आता कोहळा थोडासाच दिसते ना, अजून शिजून तर कमीच होईल. हे भाजी कुठं पुरणार कोहड्याची भाजी एवढी? नाही नाही ललिता ताई, कोहड्याचीच भाजी नाही आहे, दुसरी पण आहे. कशाची, वांग्याची आहे का भाजी? नाही नाही ताई, वांग्याची भाजी नाही आहे. मग कशाची भाजी आहे तर? ताई, मी का म्हणतो, पाटोळी बनवून म्हणतो मस्त. पाटोळी आणि हे कोवड्याची भाजी. अरे वा कोणता मस्त बढिया, चांगला झाला. वांग्याची भाजी नाही बनवत आहे तर पाटोळीची भाजी बनवत आहे तर. नुसती ज्यांच्या त्यांच्या घरी वांग्याचीच भाजी मिळते बाबा श्राद्धामध्ये. अहो ताई, मी पण वांगेच आणणार होते घेऊन. जवळजवळ दोन दुकान होते ताई. हां, तर साईडच्या दुकानातला कोवडा घेतला आम्ही. ते तर पहिले म्हणते हा दुकान आमचाच आहे म्हणते आणि 50 रुपये किलो कोवडा म्हणे. मग त्या कोवड्यावाल्यानं बिचारा थोडासा अटकत होता बोलताना, म्हणते हे बाई तशीच सांगते म्हणते, 40 रुपये किलोच्या भावाने कोवडा दिला. तर मार जमकवला ना बापा त्याच्यासोबत तिनं. हट म्हणलं, आता घेऊच नाही वांगे, नाही तर घेणार होते तिच्या दुकानातले वांगे. मग वांगे विचारला तर महागच होते. मग ना माझ्याच डोक्यात आला, मी म्हणलं पाटोळीची भाजी बनवून का म्हणलं, वांगे नाही घेऊ म्हणलं. तर मग गुड्डीचे बाबा म्हणतात अरे वा बढिया आहे म्हणतात, तर कोण बनवेल म्हणतात मग पाटोळीची भाजी, तुझ्यानं तर काही जमत नाही म्हणतात पाटोळी. तर मी म्हणली आहे ना शांताबाई, शांताताई बनवेल म्हणले, शांताताईला पाटोळी मस्त बनवता येते म्हटले. हो हो, शांताताईच्या हाताची पाटोळी बापा बापा आमच्या घरी यांना खूपच आवडते. हो बनवता ना तुम्ही पण शिका बापा. हा नेहमी मग मलाच बनवा बनवा लावता, बनवतो तेव्हा बघा नाही काही नाही. झाला का मग मसाला बिसाला झाला का पिसून? नाही ना ताई, आताचे लसण अद्रक छिलून झाली, आता पिसतो म्हणत होती. द्या बाबा, हां का करायचं आहे तर द्या बरं पटपट. कणिक वगैरे असेल ना भिजवायची, मी भिजवतो कणिक.
वा हो रजनी, हं? दे म्हणते कणिक भिजवून देतो म्हणते. हं? बसल्या बसल्या आम्ही कणिक भिजवतो, तू ते वड्याची डाळगीड वाट ना.
हो वाटतो ना बापा, काहून नाही वाटेन तर आता मी स्वयंपाक करायसाठी चालेल, जे कामं देतील ते करीनच. आता मला का माहीत झाली असेल म्हणलं वाटवट करून. कोणता का का बनवून राहिली? का बनवायचं आहे ताई? खीर, वडे, कोवड्याची भाजी, पाटोळीची भाजी, कढी.
झाला बापा, अजून का बनवू? बापा कोणता भात वगैरे नाही बनवत का? भात पोळ्या नाही बनवत का? <laughs> का ललिता ताई तुम्ही पण अं? भात तर पोळ्या त्या कॉमन आहेत ना, काही नाही बनवायला तर चालेल, पण भात पोळ्या आधी बनवा लागते. वरण भात पोळ्या मग सांगितले नाही ना वरण भात पोळ्या म्हणून. ते सांगायचे असते का? चला बाबा पटापट बनवा बरं. हं, आमच्या इथे हे म्हणतात लवकर स्वयंपाक झाला पाहिजे म्हणतात 2 वाजेपर्यंत. हो होते ना, होते ना, 2 नाही वाजत. चूल कुठं पेटवायची आहे तर इथंच? हो ताई इथंच पेटवून ना, मी विटा आणून द्या म्हणते त्यांना इथं. हो पण इथं धुंगा लागेल ना, हां बाहेरच पेटवला असता मस्त.
हो शांता, बाहेरच चांगली होईल, इथं सगळं धुंगा धुंगा होईल.
नाही तर का ना गरमीमध्ये उकडेल माणूस. वरण गिरण मांडली की नाही का? हो झाला ताई, वरणाचा कुकर लावून झाला आहे, गॅसवर होत आहे, शिजत आहे. ललिता ताई तुम्ही ना हे खीर बघा बरं, खीर बनवून घ्या. आणि कोणता तू ना पटकन मसाला पीस बरं. आणि विटा कुठं आहेत विटा? मी सांगतो ना मोंटूला आणून दे म्हणून. मोंटू आहे का घरी तुमच्या? हो हो मोंटू आहे ना आमच्या इथं. सूर्यकांता ताई गावी गेले आहेत की नाही, तर मोंटू आमच्या घरीच आहे. त्याला पाठव मग, मी पटकन चूल वगैरे मांडते. द्या बाबा डाळ कुठं आहे, डाळ वाटतो मी. दुधा करून झाली असेल ना? हो हो गंगू मावशी आल्या तर म्हणलं आधी डाळ धुवून काढा म्हणलं, त्यांनीच डाळ धुवून दिला.
मोंटू झाला का जेवण? हो ना मामाजी, झाला ना जेवण. मामाजी तुम्ही जेवले नाही ना? नाही रे मोंटू, आता आज श्राद्ध आहे ना माझ्या वडिलाचा, तर उपवास राहावा लागते. असं का?
मोंटू त्या थोड्याशा विटा आणून दे बरं, 5-6 विटा.
का मामीजी? कुठं मामीजी?
ते समोर आहे तर मागे नेऊन दे. चूल करत आहेत, चूल बनवत आहेत चुलीसाठी नाही का?
हो हो ठीक आहे ना मामीजी. अरे मी नेऊन देतो ना, कशाला मोंटूला सांगते. का म्हणतो मामाजी, का झालं मामीजीने सांगितलं तर नेऊन देतो ना, विटास तर नेऊन द्यायचे आहेत. नाही नाही तू आमच्या घरच्या पाहुणा. हं? का मामाजी पाहुणा म्हणता? हो मी नाही येत मग जेवण करायला तुमच्या इथं. नाही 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 असं नको म्हणू. तर मग मी विटा नेऊन देतो. हां ठीक आहे, नेऊन दे. का बापा कुंता तू पण हं? ते मोंटूला कामं सांगते.
हो एक दोन कामं सांगितला तर आपलेपणा वाटते. आपण आपल्या पोरांना आपल्या मुलींना घरी कामं नाही सांगत का? मोंटूलाही बरं वाटलं सांगितले तर मी विटा आणायसाठी. ते जाऊ द्या तुम्ही, मी का म्हणते तो सोफा वगैरे उचला ना, ते समोर हॉलमधून सोफा वगैरे उचला, तिथं मग जेवायच्या वगैरे बनवा लागेल.
ठीक आहे ना आता.
आणि ते पानं आणले ना तर पात्राड वगैरे शिवून टाका.
अरे ना ते हार वगैरे बोवायची होती ना.
हा मी होते ना हार, आता वेळ आहे ना, आता पटापटा त्यांच्याकडे आयता आयता नेऊन देते. मग मी हार वगैरे होते, मग पटकन स्वयंपाक झाला की पूजा वगैरे करून टाकू.